नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण वर्ग करणे, square काढणे. वर्ग करण्याच्या अनेक पद्धती आहेत, त्यापैकी एक सोपी पद्धत आज आपण पाहणार आहोत. मित्र हो, यासाठी आपला जो एक्सपान्शन फॉर्म्युला आहे, विस्तार सूत्र आहे, ए अधिक बी कंसाचा वर्ग. हे विस्तार सूत्र सर्वांना माहिती आहे. ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग. या सूत्राचा उपयोग करून आपण दोन अंकी आणि तीन अंकी, two digit and three digit number आहेत, यांचे वर्ग सोप्या पद्धतीने कसे काढायचे याविषयी माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण एक चौतीस संख्या घेऊया. चौतीसचा वर्ग, थर्टी फोरचा square काय येतोय बघा. आता या ठिकाणी चौतीस लिहिलेला आहे, म्हणजे चौतीस एकक स्थानी चार आहे. चारचा वर्ग केला तर किती आला? सोळा, हातचा आला एक. त्यानंतर काय करायचं, दुसरी पायरी, तीन आणि चार यांचा गुणाकार करायचा. तीन चौक बारा, तीन गुणिले चार यांचा गुणाकार केला, किती आला? गुणाकार बारा. आणि त्याची दुप्पट करायची. दुप्पट केली किती झालं? दुप्पट केल्यावर आलं चोवीस. दुप्पट झाली चोवीस, त्यामध्ये आलेला हातचा आपण काय आहे एक मिळवणार आहे, म्हणजे किती आलं? पंचवीस झालं. पहा, मग आता एकक स्थानी किती आहे? पाच आहे, म्हणून इथे लिहिणार पाच. परत हातचा किती आला? दोन हातचा आलेला आहे, बरोबर. आता त्यानंतर तीनचा वर्ग, तीनचा वर्ग किती येतो? नऊ, आणि हातचा आला दोन, म्हणजे अकरा छप्पन. या ठिकाणी विस्तार सूत्रानुसार पहिल्या पदाचा वर्ग अधिक दोन गुणिले पहिलं पद गुणिले दुसऱ्या पदाचा दुसरं पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग, या सूत्रानुसार आपण चौतीसचा वर्ग केलेला आहे आणि चौतीसचा वर्ग किती आलेला आहे? एक हजार एकशे छप्पन. आता पुढील संख्या पाहूया, त्रेसष्टचा वर्ग. आता काय करावं लागेल, एकक स्थानचा अंक आहे तीन, तीनचा वर्ग किती येतो? तीनचा वर्ग नऊ, हातचा काय या ठिकाणी आलेला नाही. आता दुसरी पायरी काय, या दोघांचा गुणाकार, सायत्रिक अठरा, आणि त्याची काय करणार आहे आपण? दुप्पट. अठरा दुनी छत्तीस आलं. किती आलं? अठरा दुनी छत्तीस. आता छत्तीसचं एकक स्थानी आहे सहा, हे सहा आपण या ठिकाणी लिहिलं. हातचा किती राहिला? तीन राहिलेला आहे. आता दशक स्थानचा अंक आहे सहा, सहाचा वर्ग केला तर किती येतो? सहाचा वर्ग छत्तीस आणि हातचा तीन, छत्तीस आणि तीन किती आलं? एकोणचाळीस आलं. आता पुढील एखादी संख्या घेऊया, सत्याऐंशीचा वर्ग पाहूया. एटी सेवनचा स्क्वेअर. तर इथे काय आहे? एकक स्थानी सात आहे, सातचा वर्ग साती साती एकोणपन्नास, हातचा आला किती? चार आला. आता ह्या दोघांचा गुणाकार करायचा, सात गुणिले आठ, आठी सत्ती छप्पन, छप्पनची दुप्पट किती आलं? एकशे बारा. आणि त्याच्यामध्ये हातचा चार मिळवला म्हणजे किती आलं? एकशे सोळा आलेला आहे. म्हणजे एकक स्थानी काय आहे? सहा, ते सहा इथे लिहिलं, हातचा आला अकरा. त्यानंतर दशक स्थानी असणारा अंक आहे आठ, आठचा वर्ग किती आला? चौसष्ट अधिक अकरा म्हणजेच या ठिकाणी आलं किती? पंच्याहत्तर. म्हणजे सत्याऐंशीचा वर्ग किती आला? सात हजार पाचशे एकोणसत्तर. आता एखादी तीन अंकी संख्या घेऊया, एकशे तेरा पहा, एकशे तेराचा वर्ग एकक स्थानी तीन आहे, तीनचा वर्ग नऊ. त्यानंतर या ठिकाणी दशक स्थानी आपण अकरा घेतलं तर अकरा गुणिले तीन, अकरा त्रिक तेहतीस, अकरा त्रिक तेहतीस आलेला आहे. आता तेहतीसची दुप्पट केली, तेहतीसची जर दुप्पट केली तर किती आलं? सहासष्ट, सहासष्टचे सहा आणि हातचा राहिला किती? सहा राहिलेला आहे. आता पुढील संख्या आहे अकरा, अकराचा वर्ग माहिती आहे, अकराचा वर्ग किती येतो? एकशे एकवीस, एकशे एकवीस आणि सहा एकशे सत्तावीस. म्हणजे एकशे तेराचा वर्ग आला बारा हजार सातशे एकोणसत्तर. त्यानंतर पुढील एक संख्या पाहूया, एकशे अठ्ठावीसचा वर्ग, एकशे अठ्ठावीसचा वर्ग एकक स्थानी आठ आहे, आठचा वर्ग चौसष्ट, एकक स्थानी चार, हातचा आला सहा. आता बारा गुणिले आठ, बारा गुणिले आठ, बारा आठ शहाण्णव आणि त्याची परत काय आपण करणार? दुप्पट करणार. त्याची दुप्पट केली तर किती आलं? एकशे ब्याण्णव.
अधिक हातचा किती आहे सहा, म्हणजे एकशे अठ्ठ्याण्णव आलं. या ठिकाणी आठशे आठ आणि एकोणीस काय आलेला आहे आपला या ठिकाणी हातचा आलेला आहे. आता संख्या पुढे उरली बारा. बाराचा वर्ग माहिती आहे आपल्याला, काय आहे बाराचा वर्ग, तर बाराचा वर्ग आहे एकशे चव्वेचाळीस आणि त्यामध्ये मिळवले एकोणीस, नऊ चार तेरा, हातचा आला एक, चार एक पाच सहा आणि एकशे त्रेसष्ट आलं. म्हणून या ठिकाणी एकशे अठ्ठावीसचा वर्ग आला सोळा हजार तीनशे चौऱ्याऐंशी. विद्यार्थी मित्र, या पद्धतीने आपण या सूत्राचा उपयोग करून हे वर्ग केलेले आहेत. तुम्ही सुद्धा दोन अंकी संख्या घ्या, तीन अंकी संख्या घ्या आणि या संख्यांचा सराव करून सोप्या पद्धतीनं वर्ग आपल्याला करता येईल आणि जे स्पर्धा परीक्षा आहेत यासाठी निश्चित प्रकारे या वर्गांचा उपयोग होणार आहे. सर्वांना धन्यवाद.